Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ <laughs> आज घटबट बसलेले आहे ना, तर हा व्हिडिओ आजचा नाही बरं का. हा व्हिडिओ आहे संडे स्पेशल. काल संडे होता ना, त्यासाठी ही खास रेसिपी बनवलेली होती. कारण ही जी रेसिपी आहे ना, म्हणजे माशाचे अंडे जे आहे ना, तर सहजासहज आपल्याकडे मिळत नाही. पावसाळ्यातच फक्त जास्त करून मिळतात. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही आत्तापर्यंत पाहिली असेल की माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी काही शेअर केलेली नाही, पहिल्यांदाच शेअर करते. आणि ते पण कसं असतं की जास्त काय माशाचे अंडे मिळत नाही, तर सहजपणे मिळून गेले, त्यासाठी ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर तुम्ही सर्वात आधी पाहिलं असेल की आपले जे माशाचे अंडे आहे ना, तर चांगल्यापैकी मी काय केले, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याला स्वच्छ धुवूनच घ्यावा लागतात, कारण काय होतं की त्याचा वास येतो, हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे ना. मग त्यासाठी काय करायचं, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी काय केले, सर्वात आधी जवळपास नाही अर्धी वाटी तर तेलाचा वापर केलाय. कारण काय होतं, माशामध्ये ना तेलाचा जास्त वापर असला की त्याचा वास जे असतो ना ते कमी होतो. त्यासाठी तेलाचा वापर आमच्याकडे बरं का तर जास्तच करतात. म्हणजे आमच्या खेड्यापाड्यांनी जास्त तेलाचा वापर करतात. तर मी काय केले, म्हणजे माझ्या प्रत्येक भाजीत असतंच तेल, पण माशाच्या भाजीत जरा जास्तच असतं. थोडंसं तेल घेतले आणि त्याच तेलामध्ये जवळपास दोन कांदे आहे ना तर बारीक चिरून घेतले आणि त्याला आपण लाईट गोल्डन होईपर्यंत असेच परतून घेतलेले आहे. आणि आपला जे कांदा आहे ना, तर लाईट गोल्डन झालेला आहे. तर त्याच्यासोबतच मी काय केले, एक चमचा लसणाची पेस्ट घेतली, फक्त बाकी काही घेतलेलं नाहीये. तर त्यासाठी काय केले, एकच चमचा घेतला आणि ते म्हणजे लसणाची पेस्ट आहे ना, तर तेलामध्ये परतून घेतली जवळपास चार ते पाच मिनिटं. आणि त्याच्यानंतर आपले बेसिक मसाले बेसिक मसाले मी काय केले, एक एक चमचा घेतलेला आहे. म्हणजे चिकन मसाला घेतलेला आहे एक चमचा, मटन मसाला घेतलेला आहे एक चमचा आणि होममेड मसाला अर्धा चमचा, कारण फार तिखट आहे तर एक चमचा मी घेतलेला आहे धना पावडर. त्याच्यासोबतच अर्धा चमचा इथे मी घेतलेली आहे हळद. तर आता काय करायचंय, की हे जे आहे ना मसाला पण चार ते पाच मिनिटं बरं का कमी गॅसवरती चांगल्यापैकी परतून घ्यायचं की मसाला जे आहे ना तर लगेचच जळतो, त्यासाठी गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे. काय करायचे चांगल्यापैकी भाजल्याच्या नंतर मग आता काय करायचं, जी अंडी आपण स्वच्छ धुवून ठेवली होती ना ती आता आपल्या मसाल्यामध्ये ॲड करायची. आता तुम्ही म्हणता असाल की लगेचच होतात का, तर हो होतात लगेच, फक्त ह्याला पाणी जरा टाकायचं जास्त, म्हणजे काय होतं की ते सॉफ्ट बनतात आणि कसं होतं की ते फुगतात पण. त्यासाठी आपल्याला रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल बरं का. व्हिडिओ पळवला की तुम्हाला तुमच्या लक्षात लगे लगे येणार नाही. तर काय करायचंय, व्हिडिओ पूर्ण पाहायचा म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात बसेल. तर ते मी काय केले, चांगल्यापैकी मसाल्यामध्ये जी अंडी आहे ना तर फ्राय करून घेतली आधी, म्हणजे पूर्ण मिक्स करून घेतली. त्याच्यासोबतच तीन ते चार हिरवी मिरची मी इथे घेतलेली आहे. तर तुम्ही म्हणता असाल आधी मसाला टाकलाय ना, तर हो गार्निशिंगसाठी मी इथं म्हणजे आपली जी बुर्जी आहे त्यातला छानपैकी असा कलर यावा तर त्याच्यासाठी मी इथं काय केले, हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आपली जे आहे ना तर चांगलं मी काय केलं, तेलामध्ये जी अंडी आहे ना तर त्याचा वास जास्त काही यावा नाही म्हणून, म्हणजे माशाचा वास येतोच बेसिकली. तर काय करायचं त्याच्यामध्ये थोडंसं मी काय केलं, अंड्याचे मोठे-मोठे असे तुकडे होते ना त्याला असे चमच्याच्या साहाय्याने फोडून घेतलेत. म्हणजे लगे-लगे काही एवढे फुटणार नाही, जसे जसे शिजतात ना तसे तसे ते वेगवेगळे अंडी होतात. तर आता ह्याच्यामध्ये मी काय केलंय, मसाला चांगला म्हणजे अंडी आहे ना तर मसाल्यामध्ये चांगले फ्राय करून घेतले, त्याच्यासोबतच थोडं पाणी टाकले, नंतर पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घेतलं आणि आणखीन पाणी टाकलं. तर ही मासे किती होते मला माहिती नाही, जवळपास पावशेरच्या वर असतील बरं का. पण त्याच्यासोबतच मी काय केलं, अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर मी थोडंसं पाणी पण ॲड केलं. आता काय करायचंय, चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. तर आपलं आपलं बाकीचं काय आहे ना ते काय टाकायचं नाहीये. आता काय करणार आहे, थोडंसं पाणी ॲड करणार. पाणी ॲड केल्याच्या नंतर आहे ना त्याला ना व्यवस्थित झाकून ठेवायचे, जेणेकरून आहे ना आपले जे अंडी आहे तर दम गॅसवरती ना म्हणजे कमी गॅसवरती चांगले ते शिजतात. फास्ट गॅस केला की जळण्याची शक्यता वगैरे तर असतेच म्हणायला, पण दमवर ठेवलं की ते चांगले फुगून टम्म होतात. आणि काय करायचे, व्यवस्थित पाणी वगैरे चेक करूनच टाकायचं आहे. आणि जेवढं पाणी टाकलं होतं ना ते पूर्ण पाणी आता आटायला सुरुवात झाली आहे. म्हणजे आपले मासे जी आहे ना तर शिजत आलेले आहेत आणि आणखीन काही शिजलेले नाही बरं का. तुम्ही म्हणता असाल झाले काय, नाही, तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे जी आहे ना मासे, तर मासे असे चिकट चिकट आहेत. ते मासे जे असतात ना म्हणजे माशाचे जे अंडे असतात ना ते एकदम सुटसुटीत होतात. आणि ते तुम्ही पाहू शकता थोडेफार झालेले आहेत. आपण काय करणार आहोत, जे त्याच्या गाठी आहेत म्हणजे अंड्याचा असा गोळा तयार असतो ना ते फुटतो, त्याला काय करायचं आपण फोडून पण घ्यायचंय व्यवस्थित. म्हणजे आता ते मी काय जेव्हा काय करते, ज्यावेळेस मला मी झाकण उघडलं ना त्यावेळेस सगळं काय फोडून घेते, मग ते शिजायला तयार होतात ना. आता काय करायचं परत ह्याच्यामध्ये ना आपण झाकून ठेवून देऊया जवळपास पाच मिनिटासाठी. तर तुम्ही तर पाहू शकता आपली रेसिपी काचेच्या आतमधून पण खूप छान असं दिसत आहे. पण हो, ही जी माशाची अंडी आहेत ना, तर खरंच खूप छान लागतात खायला. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. ते तर माशाची आपली अंडी आहे ना, तर झाकण उघडल्याच्या लगेचच कळलं की ही म्हणजे जवळपास दोन मिनिटाच्या अंतरावरती आपली रेसिपी आलेली आहे आणि खूप अशी सुटसुटीत म्हणजे मोकळीच अशी झालेली आहे की हो, ज्यावेळेस ही अंडी आहे ना मोकळी होतात ना, त्यावेळेस म्हणायचं की आपली अंडी परफेक्टली अशी शिजल्या गेलेली आहे आणि ही रेसिपी एकदम मस्त अशी झालेली आहे. तर तुम्ही त्या पाहू शकता. आता मी काय केलं ह्याच्यामध्ये ना, जी कोथिंबीर आहे तर ती बारीक चिरून ॲड केलेली आहे. तर तुम्ही तर पाहू शकता एकदम मस्त अशी दिसत आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि हो, आता तुम्हाला म्हणजे प्रत्येकाला असं थोडीच ना कळणार की मासे कसे शिजतात. तर हातावरती पण चेक करू शकता की तुम्ही हातावरती जशा प्रकारे घेतलं त्यावेळेस मध म्हणजे काय होतं की कच्चा पण आणि शिजलेला लगेचच कळतं. तर यासाठी काय करायचं, हातावर पण चेक करू शकता तुम्ही आपले मासे शिजले गेलेले आहेत की नाही. तर आता मी काय केले, परत हे आता झाकून ठेवले. तर आता मी काय केले, दोन मिनिटासाठी याला झाकून ठेवलं होतं. आता आपण काय करूया, झाकण उघडून पाहूया. दोन मिनिटातच सगळे आपले जे आहे ना तर माशाचे अंडे शिजले गेलेले आहेत. ते तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्टली आपले मासे रेडी झालेले आहेत. आपण आता काय करणार आहोत, याला आणखीन एकदा चेक करूया. तुम्ही म्हणजे कसं बघायचं ते हातावरती तुम्हाला लगेचच कळेल. आणि तुम्ही म्हणता असाल की हे छोटे-छोटे गाठी वगैरे राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही, एवढे तेवढे राहतातच. माशाचं काय टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. परफेक्टली आपली जी माशाची अंडी आहे ना, तर ते शिजलेले शिजल्या गेलेले आहेत. आपण ह्याला काय करूया आता, मस्त असं एकसारखं लेवल करून ह्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर ही जी अंडी आहे ना, तर तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर ही जी रेसिपी आहे आपली फायनली झालेली आहे, थंड पण झालेली आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेतली आहे आणि एक लिंबाचं काप जे आहे ते ठेवलेलं आहे. लिंबाचं काप टाकल्याने आणखी स्वाद वाढतो, त्यासाठी मी इथे एक लिंबाची काप पण ठेवलेली आहे. तर फायनली माझी ना माशाची अंड्याची भुर्जी एकदम रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हो, ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा.